झालेला आहे, माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझी पिळवणूक झाली आहे, माझ्यावर अन्याय झाला आहे, माझी पिळवणूक झालेली आहे.
करू नका. मग मी बोलायसाठी तुम्हाला बोललो. असं करू नका. कपडे घाला, चला.
बघ
बरोबर नाही असं करा. चला म्हणजे तुम्ही बोल.
ते जिल्हाधिकारी तर बरोबर आहे का?
हा, ऍक्टिव्ह राहून ठीक आहे, ऍक्टिव्ह. चला, बोललो साहेबांनी, आपण जाऊ, काय समस्या बोललो, चला बोलले साहेबांनी.
चल कपडे पकड, व्हिडिओ असाच काढ.
कपडे घालून, अरे कपडे कपडे घाल, कपडे घाला तर कसं वाटतं ना जास्त
एवढे दिवस यायला लाजा नाही वाटल्या ना, एवढा अन्याय केला तर यायला लाजा नाही वाटल्या. माझ्या जर काम झालं नाही मी तर आत्मदहन करतो इथंच येऊन जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये. काही झालं तरी चालेल. आता त्रस्त झालो या अधिकाऱ्यामुळं, राजकारणी लोकांमुळं, या प्रशासनामुळं त्रस्त झालो मी.
आपलं म्हणणं आहे, काय बोलायचं,
फक्त ऐकलं नाही जमणार मला, कारवाई झाली पाहिजे.
करते ना तुम्हाला ते त्यांच्या विषयात काय
कधी करते मी पाहतो.
चालू तुमचं.
चालू ठेव.
एकट्याला बोलवलं तुम्हाला.
एकटा मी येणार नाही, माझ्यासोबत कॅमेरामॅन. व्हिडिओ चालू ठेवा तुम्ही, व्हिडिओ चालू करा. मला कपडे घालायला लावले तुम्ही, बदलले तुम्ही आता.
एक मिनिट.
मला कपडे काढायला लावले तुम्ही, बदलले.
इकडे आहे. अरे बाबा, ऐका ना.
हा
काय म्हणणं आहे? वाटलं आणखी आणखी बोलू का ते?
व्यवहारे साहेबांना बोलवा म्हणा,
मग तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे?
व्यवहारे साहेबांना बोलवा इथे.
कोणते?
कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरणाच्या व्यवहारे साहेबाला बोलवा म्हणा. माझे व्हिडिओ पहा म्हणा, रोहन रामटेके नाव गुगलवर टाका म्हणा, व्हिडिओ पहा म्हणा.
बरं ठीक आहे, आता काय नाही, तुम्हाला ते एकट्याला या म्हणून काय तुम्हाला बोलाय.
हा आज जे काय बैठक होणार इथेच होणार नाही, इथेच बसतो मी आता. आता लय झालं, आता नाही बदलत, आता हालत नाही, आता सगळे मला इथे पाहिजे. व्यवहारे साहेब जीवने हुंगे, मला सगळे इथेच पाहिजे आता. आता खूप झालं तुमचं. व्हिडिओ कॉल ठेव, मला सगळे इथेच पाहिजे आता. इथेच न्याय होणार, इथेच मला न्याय भेटला पाहिजे आता. लय चक्रा मारल्या, लय पैसे खर्च केले, हरामाचे पैसे आहे का आमचे? फुकटाचे पैसे आहे का? मेहनत करावं लागते, उन्हात तानात मेहनत करावं लागते.
बोलू आपण. चला
आज बेरोजगार झालो, शाळेच्या उद्घाटनासाठी साथ दिल्यामध्ये शाळा बंद करून टाकल्या. अरे गरीबाले शिकवणं कठीण झालं आहे, सरकारी शाळा बंद झाल्या आहे.
चला बोल, चला मग, चला बोलू आपण साहेब, तुम्ही चला ना.
हे मला नाही माहित साहेब, इथं बसन.
असं काय करतात?
जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे.